नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डोणगावचे प्रतिनिधी अनिल राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे, तर महालक्ष्मी उत्सव दोन दिवसांनंतर सुरू होणार आहे. यासाठी डोणगाव येथील बाजारपेठ सज्ज झाली असून गणपती व महालक्ष्मी खरेदीसाठी महिलांची गर्दी जमली आहे. लाडक्या बहीणचे तीन हजार रुपये महिलांना मिळाल्यामुळे यावर्षी महालक्ष्मी सण उत्साहात साजरा होण्याची शक्यता आहे. महिलांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.
बाजारपेठेत काय वाटतं तुम्हाला, भाव जास्त झाले का?
हो, दरवर्षीपेक्षा यंदा महालक्ष्मी, गणपती, बाहुल्या याच्या बाबतीत भाव थोडे जास्तच वाटत आहेत. दीडशे ते दोनशे रुपयानं प्रति नगावर भाव जास्त वाटतात वाटतात परंतु कसं आहे, महिला वर्ग भाव जरी जास्त असले तरी घेतात, कारण त्यांना यंदा लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ते दोनशे ते तीनशे रुपये महाग जरी दर असला तरी मात्र महालक्ष्म्या खरेदी करतच आहेत.
यावर्षी काय म्हणते
या वर्षी चांगला प्रतिसाद मिळायला लागला, काऊन तर प्रत्येक माया बहिणींना तीन तीन हजार रुपये मुख्यमंत्री साहेबांना ते पण टाकले.
लाडकी बहीण योजना?
हा, लाडकी बहीण योजनेचे, त्यामुळं चांगला प्रतिसाद मिळायला लागला धंद्यामध्ये आणि खूप वयसामध्ये चांगला प्रतिसाद आहे.
म्हणजे महिला वर्ग जास्तीत जास्त खरेदी करण्यासाठी येत आहे.
महिला वर्ग जास्तीत जास्त खरेदी करायला यायला लागले.
हा, हा, हा.
धंदा बी मस्त व्हायला लागला, पब्लिक बी चांगली आहे मार्केटमध्ये. पुन्हा रक्षाबंधनची बी ओवाळणी मिळाल्याबद्दल जसं.